हाय मित्रांनो, सात सात वाजून गेल्यात, अंधार पडलाय. तुम्हाला दाव का आबाळा कसलं निघालंय भयंकर, मला दाव तुम्हाला. हो का, हो का, लईच आबाळ निघालंय, काय सांगावं तुम्हाला. मस्तपैकी म्हणलं व्हिडिओ काढा. पाऊस येतोय टिपी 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 ना. आपला पाऊस आला की पॉईंट असतो शेड, शेडमध्ये आपण बनवतो व्हिडिओ नादभरीमध्ये. पाऊस ओल उघडल्याने वाटतोय, जरा उघडलाय वाटतं. थोडी थोडी झिमझिम येते पण एवढी नाही येत, येते थोडी थोडी. पोकळ लागली व्हायला मागणं, तो का पोकळ वाहती बघितलं. असं झालंय वातावरण मस्तपैकी. आणि लग्न फिग्न लावून आज टकाटकमध्ये लग्न फिग्न लावलंय, आलोय घराकडे. आणि <clears throat> मगाशी चार चार वाजताच घरी आलो. अडीच वाजता लग्न लागलं आणि चार वाजता घरी आलो. आणि आमची ताऱ्यात मित्रांनो मेंढर आणि तिथे ते ताप. तर मला वाटतंय चांगलं हजार एक मेंढर असा दोन चार हजार मेंढर असते. त्यांना जरा मागाय जरा थोडं सांगितलं, म्हणलं जरा का नका ताप देऊ, आम्हाला बी गुरं आहे त्या. हम्म सांगितले जरा समजून. येतोय टिपी टिपी पाऊस थोडा थोडा, याची दक्षता घ्या तुम्ही. मेंढरावाले बसले तिकडे वर दिसते ते कोपट त्यांचे. आणि आलोय मी आज सलापावर. ह्या कर्जत साईडने जरा उतरल्या झालंय थोडं, बाकीचा नाही काय विषय. असं जरा आलंय जरा म्हणलं गडी दिसून जरा वर आल्या मध्ये जरा दिवसभराचा किस्सा सांगा म्हणलं. मित्रांनो सकाळी गेलो आठ वाजता करमाळ्याला, माघारी आलो. तुम्हाला सकाळी सांगितलंच आहे मी. परत बाराला इथनं खाली गेलो, परत हळदी एक दोन वाजले लग्नाला. असंच रगडत रगडत गेलं, प्लेनिंग फाकत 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 लांब गेलं. आणि हो इकडल्या साईडला कसं पाऊस पडतो. हो का, महेश वागदर यांच्या बंगल्यावरती बघा भरपूर पाऊस पडतोय. आणि असा काय विषय नाही मित्रांनो. आलोय उद्या शिखर शिंगणापूरला जायचं नियोजन आहे, पण फिसकाळते का होते का नाही होते काय सांगता येत नाही. जायचं म्हण जायचं चाललंय, पण जाणं होतंय का नाही होतंय काय सांगता येत नाही. बघू काय होतंय काय नाही. अहो आणि ह्या गोष्टी सकाळ बोलू. जर जायचं ठरलंच तर मग तुम्हाला सांग सकाळच्या भागात. नाही ठरलं तर कॅन्सल म्हणलं तर कॅन्सल सांगा, त्यात काय तेवढं एवढं वादावाद व्हायचा विषय नाही. आणि थंडगार वातावरण झालंय, रोपातलं गवत फिवत जळलं शेड मागं बघा तुम्ही कसं हिरवगार रोप झालंय आपलं. आणि तुरीला बी भरपूर प्रमाणात पाऊस झालाय चांगला. आणि रानं टाकाटक मध्ये झाल्यात, पाणी लागले आमच्या रानात, तुम्हाला लावलं म्या, असं विषय आहे. आणि रोजच्या प्रमाणे ना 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 कोणतरी चाललंय महेश वागदरशीकडे गाडी पाहुणा रावळ चालले आल चाललेत वाटतं घराकडे. काय पावसा पाण्यात जाते लय पाऊस उतरलाय, टिपका उघडलाय म्हणून मी इकडे वर आलोय. हो हे बा कसं झालंय तरी साचले आणि स्लॅपवर तुम्हाला लावा म्हणलं. विशेष आमचं गँग काय गप्पा हाणतंय खाली, गँग बसलंय गप्पा हाणायला. असं काढावं म्हणलं लांबनं कसा निघतोय बघावं. पण आहे जरा भरपूर प्रमाणात विषय, पोकळ पण भरपूर प्रमाणात वाहती आहे. काहीतरी कालवा चालू आहे, कालवा कालवा नुसता काल, काय सांगावं कालव्याचा प्रकार. आणि आता मागाशी गेलो राव मित्रांनो, लय पायपीट झाली तिकडे वर गेलो. अहो का इकडल्या टोकापासनं इकडं वर दिसते का झाडवान, तिकडं इतक्या लांब दोन किलोमीटर मेंढरावाल्यांना पुढे नेऊन सोडीलं. म्हणलं परत रातच्याला चारते ती राडा होतो, त्यामुळे मग असा विषय केला. आऊ याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि ह्या पद्धतीने आमचा महेश वाघदरे हे पार पडलेले आहेत लग्नातनं. ह्यांचं ह्यांची विकेट पडलेली आहे असे घ्या लक्षात तुम्ही. आणि मला तर वाटतंय आता संध्याकाळी पाऊस लागून राहतोय काय काय माहिती, आबाळ काय मागणं निघायचं निघतच आहे, काय थांबायचं नाव घ्याय नाही. मला वाटतंय निघत राहीनच. लागलाय अंधार पाडाय भरपूर प्रमाणात मित्रांनो. काय करता, मला व्हिडिओ काढायचा छंद, मग मला किती बी अंधार पडू द्या, मग मी व्हिडिओ काढल्याशिवाय सुट्टी देत नाही. काय पिल्या रडतोय वाटतंय इलाचा, पिल्या म्हणला असेल काय सकाळ धरणं माझ्याकडे ध्यान द्याय नाहीत काय होई नाही तर आमचं चाललंय. काय म्हणायचं मित्रांनो, उडदांची झाली सुरुवात फार, उडद काढायचं आली म्हणायचं काय, पट्ट्यात लागले घाण व्हायला आता. पट्ट वाळून गेले सगळं मधलं उडदाचं.
आणि सगळं हालायला लागलंय. उद्याचं का उद्याचं काम काय नाही आणि उडीत काढायचं तर काय काम नाही. उद्या बी काम नाही आणि उडीत काढायचं तर बी काम नाही. हे लक्षात घ्या. चालू कवा होतंय त्याच्यावर डिपेंड आहे आता. कामाला सुरुवात कधी होती, होईन सुरुवात हळूहळू हळूहळू, बारकी चिरकी बारकी चिरकी कामं राहतात. असं नाही की बाबा कामच नाही, असतं चालू हळूहळू हळू, काय ना काय काय ना काय. रोजचं बी बघावं लागतं इकडं तिकडं. हो, घरच्याला माणसाला घरची जबाबदारी बघावं लागते. खरे का नाही मित्रांनो? आमच्या तुरी बघ कसं काय झाल्या, नाद भरी झाल्या. त्यांच्या शेंड्या खुल्ला आहे मध्ये जरा, आता लागले फुटाय चांगले, त्यांना पाणी भेटलं, आता जरा पाऊस होतोय, मस्त झाल्या ते. उडीत काढून घेतलं की ह्याच्या मागं लागायचे आता. हो, आणि काहीतरी घरामागं चाललंय कालवा, माव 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 माव, काय चाललंय काय नाश ठाव मोहनाच्या तिथं आशाबाईच्या घरी म्हणायचं, ह्याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि बबलू आणि विशाल बी आलते आमच्या बरोबर इंटर हाणू लागायला, ती बी घरी गेल्यात. आणि आता सध्या तर कोण नाही, मी एकटाच बसलो इथं गप्पा हाणी तुमच्यावर. भविष्याचं प्लॅनिंग नाही मित्रांनो. भविष्याचं प्लॅनिंग काय आहे माहिती आहे का? भविष्याचं प्लॅनिंग फक्त आपलं व्हिडिओ काढणे आणि टाकणे आणि रानातलं काम करणे, बाकीचं काय नाही. आपलं उद्दिष्ट एवढंच आहे, बाकीचं काय सुद्धा नाही. आपल्याला कोणाच्या आत्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. उट्ट धंदा उट्टे काहीतरी आहे ती एक म्हण, उट्ट धंदा रोज चिंदा काहीतरी म्हणतात, जाऊन द्या, मला नाही ऐक- आठवत आता, जाऊन द्या, मरू द्या तिकडे, देतो सोडून. आठवत नाही म्हणल्यावर कशाला आठवायचे, काय नाही मित्रा. डंगडंग टकडंग डंगडंग टकडंग झालंय. आणि आमचा आदूच्या घरी कोण दिसत नाही बाहेर, सगळे ह्याच्यामुळं पावसामुळं घरात बसले ते. आणि आता लागलाय अंधार पडायला. मस्त मस्त पैकी कसं दिसतोय मी, काळा भंगार. मी काळा आहे ह्याचा मला गर्व आहे. आपला ज्या तो कलर आहे त्याचा गर्व आपल्याला असला पाहिजे. जे कलर आहे त्याचा गर्व असावा, परत देवाने दिलेल्या रूपाचा गर्व असावा. हो, मग ते रूप कसलं का असा. हम्म.
चला मित्रांनो, नऊ मिनिटाचं होत आले. उरक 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 उरक. काय सांगू तुम्हाला, अजून काय झालंच नाही. अजून सांगतो, परी आमची गेली आहे दिदीन ती पुण्याला वापस. सगळी वापस गेली, सगळी सगळी टोटल जेवढी वस्ती लग्नासाठी आलती, रक्षाबंधनासाठी आलती, तेवढी सगळी टोटल माघारी गेलेली आहेत. आणि आता टोटल लावतोय आम्ही इथं बसून बसून. काय सांगावं तुम्हाला. औ चला मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ अंधार पडल्या पडाला पडलाच म्हणायचं थोडक्यात. आणि रातकिडा पण वरडायला लागल्या. ह्या पद्धतीने माझा व्हिडिओ पण झाला आहे पूर्ण आणि मी व्हिडिओ करत आहे बंद. आणि भेटू सकाळनं काहीतरी नवीन विषय घेऊन. महादेवाचा आहे तो झाला तर सांग, नाही झाला तर सोडून द्या. चला, बाय बाय.